सर, बुलढाणा जिल्ह्यामध्ये दोन दिवसापासून अवकाळी पाऊस होत आहे. किती नुकसान, किती हेक्टरवर किती पिकाचं कसं झालं?
बुलढाणा जिल्ह्यामध्ये दोन एप्रिल दोन हजार पंचवीस आणि तीन एप्रिलच्या पहाटे बहुतांश भागामध्ये जोराचा वारा आणि हलकासा पाऊससुद्धा झालेला आहे. हा अवकाळी स्वरूपाचा पाऊस असून दोन ठिकाणी गारपीटसुद्धा झाल्याचं दिसून येते. याचा प्राथमिक अहवाल आपण क्षेत्रीय पातळीवरून घेतलेला असून एकूण आठ तालुक्यांमध्ये एकशे सहासष्ट गावं बाधित झालेली असून साधारणतः चार हजार एकशे ब्याऐंशी हेक्टर इतक्या क्षेत्रावरील मका, आंबा या पिकांचं, कांदा आणि भाजीपाला पिकांचं नुकसान झालेलं आहे. आणि या नुकसानीच्या अनुषंगाने पंचनाम्याचे आदेश जे आहेत ते माननीय जिल्हाधिकारी महोदय आणि आपल्या स्तरावरून ते देण्यात आलेले आहेत. ते लवकरात लवकर पंचनामे पूर्ण करण्यात येतील.